हॅलो,
सर नमस्कार, सांगा.
नमस्कार. कोण?
डॉक्टर आंबाडेकर बोलतो.
राहू द्या, मेसेजद्वारेच सांगतो तुम्हाला, कशाला उगीच असं सांगायचं.
नाही सर, एक मीटिंगमध्ये होतो, मला तुमचा फोन नाही राहिला.
अरे काय मीटिंगमध्ये होता? आ एक तुम्हाला लोकप्रतिनिधी फोन करतोय आणि तुम्ही तुमच्या माहितीसाठी मेसेज टाकता, फोन उचलत नाही.
सर सर
काम करू नका ना.
सर आता घे
गव्हर्नमेंटची पगार फुकट घेताय का तुम्ही?
सर आता तुमचं काय म्हणतो मेसेज आल्याबरोबर केला ना तुमचं मीटिंग.
अरे काय काय बोलताय? मी दिलं पेपर माझ्या इलेक्ट्रिकला काय द्यायचं तर मीडियाला, तुमच्या मोबाईलच्या नंबरसहित तुमच्या मेसेज सहित दिलं. आलं का लक्षात? काम करताना जरा ध्यान जागेवर ठेवून काम करायचं. हा, आम्ही भिणारे माणसं नाही, ध्यानात ठेवा.
सर आम्ही काहीच म्हणत नाही आहे.
हा, जरा हिसाबात. अरे काय काय म्हणत नाहीत, काम करताना हिसाबात काम करा. गव्हर्नमेंट पगार द्यायले तुम्हाला, कशाची पगार द्यायले?
हो सर.
लोकांचे कामं करण्यासाठी पगार द्यायले ना.
हो सर, मग त्याच्यासाठीच फोन केला तुम्हाला.
ते एकशे दोन वाल्याचा काय विषय आहे ते ते ताबडतोब मार्गी लावा. काही ठिकाणी सात हजार पगार, काही ठिकाणी आठ हजार पगार, काही ठिकाणी नऊ हजार पगार द्यायलेत लोक त्यांना. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला बलवा मादरचोदाला आणि ते कॉन्ट्रॅक्टरचा रद्द करून टाका. सगळ्या महाराष्ट्रातलाच विषय सांगतोय तुम्हाला.
बरं.
हा, ताबडतोब तुम्हाला सांगतो, अजिबात ते विषय राहिला नाही पाहिजेत.
येस.
हा, एकोणीस एकोणीस हजार नऊशे रुपये पगार आहे त्यांना.
हो सर.
एकोणीस हजार रुपये नऊ एकोणीस हजार नऊशे पगार द्यायच्या ऐवजी सात हजार, आठ हजार, नऊ हजारावर तुम्हाला सांगतो नोकराच्या पलीकडे काम करून घ्यायले त्या लोकांकडून. ते ताबडतोब मार्गी लावा तुम्ही.
ठीक आहे.
मी सीएम ला बोलणार आहे.
हो सर.